असे मस्त गोल गरगरीत तोंडात टाकताच विरघळणारे, वयोवृद्धही खाऊ शकतील इतके छान आणि चविष्ट गुळापासून बनलेले रवा बेसनचे लाडू आज आपण बघणार आहोत. साखरेचा इथं वापर न करता गुळाचा वापर केलेला आहे आणि लाडू बनवणं अगदी सोपं आहे, प्रमाणबद्ध आहे. रेसिपीला शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुरुपौर्णिमा आहे, नैवेद्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. रवा बेसन लाडू बनवण्यासाठी मी इथं एक कप चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन घेतलेलं आहे. तर याला गाळून घ्यायचं आणि अर्धा कप एवढं मी इथं रवा घेतलेला आहे. रवा हा जाड होता, त्याला मी मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेतलेला आहे आणि बारीक केला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा असेल तर अतिउत्तम, लाडूंसाठी बारीक रव्याचाच वापर करायचा. आणि अर्धा कप इथं मी साजूक तूप घेतलेला आहे आणि एक कप भर एवढा किसलेला गूळ घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी पाच ते सहा बदामचे लहान असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि तीन ते चार बदामचे मोठे तुकडे केलेले आहेत व वरून याची सजावट करण्यासाठी. एक चमचाभर वेलची पावडर घेतलेला आहे, म्हणजे चार ते पाच हिरवे वेलचीला मी इथं कुटून घेतलेले आहे, साखरसोबत असं पावडर तयार केलेलं आहे. याच्याने छान फ्लेवर येतो लाडूंमध्ये. लाडू बनवण्यासाठी आपल्याला जाड तळ्याचं असं कढई घ्यायची किंवा तुम्हाला पातेलं जे काही घ्यायचं असेल त्याचं जाड तळा पाहिजे. त्याच्यात मी फक्त चमचाभर एवढंच तूप टाकते आणि जे बदाम लहान आपण तुकडे करून ठेवलेले आहेत त्यांना भाजून घेणार आहे. याच्याने खूप छान चव येते आणि क्रंची पण बनतात. कच्चे बदाम न टाकता असं भाजून टाकले तर खरंच खूप छान चव येते. आता अर्धा मिनटं झाला आहे, लो फ्लेमवर मी त्यांना छान असं भाजून घेतलं आहे. आता एक साईडला काढून घेते. तसेच मोठे पीस पण मी इथं भाजून घेतलेत. आता सुरुवातीला आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे आणि मग आपण बेसन पीठला भाजू. तर रवा भाजण्यासाठी मी इथं तीन मोठे चमचे एवढं तूप घेत आहे. सर्व तूप आपल्याला इथं टाकायचं नाही आणि रवा आणि बेसन एकत्र पण भाजायचं नाही, दोघांना वेगवेगळा टायमिंग लागतो भाजायला, म्हणून पहिले रवा आपण भाजून घेणार आहोत. तर मी इथं अर्धा कप इतका रवा टाकते आणि चांगला त्याला भाजून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम इथं लोच ठेवायची, हाय करायची नाही, म्हणजे छान आपला हा रवा भाजला जातो आणि चवही छान येते. तर सुरुवातीला हा कोरडा दिसतोय, पण जसं जसं तो भाजला जाईल त्याचा रंगही बदलेल. तुम्ही बघू शकतात रंग बदलला आहे. मला दहा ते बारा मिनटं लागले, छान असा आपला हा रवा भाजला गेलेला आहे. आता रव्याला आपण काढून घेऊ. तुम्ही बघू शकता रंगही बदललेला आहे. एका भांड्यात रव्याला काढायचं आणि सारख्या त्याच कढईमध्ये आपल्याला बेसन पीठ पण भाजून घ्यायचं आहे. जास्त पसारा न मांडता असं पटकन होणारे लाडू आहेत आणि आपला हा रवा बघू शकता छान झाला आहे. आता सर्व तूप आपण इथं टाकणार नाही आहेत. मी इथं दोन ते तीन चमचे एवढं तूप राहू देते कपामध्ये, पुढे जर आपल्याला लागलं तर आपण टाकू. तर हे बघा इतकं तूप इथं मी राहू दिलेलं आहे.
आता आपल्याला बेसन भाजायचं आहे आणि गॅसची फ्लेम इथं कमीच ठेवायची, लो ठेवायची. सुरुवातीला बेसन पीठ भाजताना हे सुक्कं होत जातं मिक्सचर, पण जसं जसं वेळ होत जातो तसं तसं हे तूप रिलीज होतं, तूप सुटतं आणि पातळ होतं. तर आपल्याला सात ते आठ मिनिटांनंतर असं होतं, नंतर दहा ते बारा मिनिटांनंतर ते असं छान तूप सुटतं आणि पातळ होतं. म्हणून सुरुवातीला घाबरायचं नाही. हे बघू शकतात तुम्ही कसं जसं जसं भाजलं जातं आहे तसं तसं ते तूप रिलीज करतं आहे, तूप सुटतं आहे आणि सुगंधही खूप छान येतो आहे. आता ह्या स्टेजला आपण जे तूप काढून ठेवलेलं होतं मी त्याच्यातून फक्त एक चमचाभर तूप मी इथं टाकत आहे. तर या एवढ्या मिक्सचरमध्ये आपल्याला फक्त एक चमचाच तूप लागणार, म्हणजे अर्धा कप तूपमधून आपल्याला दोन चमचे एवढं तूप आपण साईडला उरू दिलेलं आहे आणि एवढ्या तुपामध्येच आपले हे लाडू छान तयार होतील. तर तुम्ही बघू शकतात किती छान असं पातळ झालेलं आहे. आता हे छान असं भाजलंही गेलेलं आहे. तो आपण रवा साईडला काढून ठेवलेला आता त्याला टाकून देऊ आणि छान त्याच्यासोबत आपल्याला एक ते दीड मिनटासाठी भाजून घ्यायचा आहे. तर दोघंही वस्तू असं वेगवेगळं जर भाजलं तर तुपाचं प्रमाण इथं कमी लागतं, एकत्र जर भाजलं तर तूप इथं अर्धा कप एवढं लागून जातं. मग बघू शकतात आत्ता तुम्ही खूप छान सुगंधही येतोय आणि रंगही बघू शकतात तुम्ही मस्त आलेला आहे. लाडूची खासियतच ही आहे की छान भाजलं तरच आपले हे लाडू खूप चविष्ट बनतात. तर भाजायला बिलकुल कंजूसाई करायची नाही, पेशन्सने त्याला भाजायचं. आता वेलची पावडर आपण इथं टाकतोय आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम इथं बंद करायची आहे. आणि हे जे मिक्सचर आहे याला थंड होऊ द्यायचं, छान गार होऊ द्यायचं. मगच इथं तुम्हाला गूळ टाकायचं असेल गूळ टाका किंवा साखर टाकायची असेल पावडर साखर ती टाका, पण मिक्सचर थंड झाल्यावरच टाकायचं, गरम गरममध्ये टाकायचं नाही, नाहीतर साखर कडक होईल आणि खूप पाणीही सुटतं, लाडू कडक होतात. तर तसं न करता हे मिक्सचर थंड होऊ द्यायचं आहे. चांगलं थंड झाल्यानंतर मी इथं गूळ टाकते आणि हाताने व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशाच मस्त चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलोही करा. गूळ आणि रवा बेसनच्या मिक्सचरला छान आपण हाताने मिक्स करून घेऊ आणि मगच ड्रायफ्रूट्स टाकायचे. सुरुवातीला ड्रायफ्रूट्स टाकायचे नाही, आपल्याला याला मसळून मसळून एकत्र करायचं आहे. साखरेचे लाडू राहतात तर ते मिक्स केल्याने थोडंसं ते पातळ होत जातं, पण गूळ टाकल्याने जसं जसं आपण याला हाताने मिक्स करत जाऊ तसं तसं हे याला घट्टपणा येत जाईल आणि छान असं बाइंडिंग होईल, मस्त लाडू बनतील. तुम्ही बघू शकता छान असं मिक्स करून ठेवलेलं आहे. आता भाजलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे. तुम्हाला इथं टरबूजची बीज किंवा इतर काजू, बदाम, पिस्ता किंवा मनुके टाकायचे असतील तेही तुम्ही इथं टाकू शकतात. आवडीने तुम्हाला तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स इथं टाकायचे ते टाकू शकतात. आता लाडू बनवण्यासाठी अशी लहानशी वाटी किंवा छोटं जे भांडं असेल ते एकसारखं लाडू बनवायचे असतील तुम्हाला तर असं भांडं घ्यायचं आणि त्याच्याने लाडू बनवून घ्यायचेत, म्हणजे लहान मोठे लाडू होणार नाही, एकसारखे लाडू होतील. आणि तुम्ही बघू शकता छान असे गोल गरगरात आपले हे लाडू तयार झालेले आहेत. आणि काहीच वेळ लागत नाही, अगदी कमी वेळात पटापट हे लाडू बनवून तयार होतात. आणि आपण याला हेल्दी बनवण्यासाठी गूळचा वापर केला आहे. लहान मुलांनाही खायला खूप पौष्टिक लाडू आहेत बेसन लाडू. तर तुम्ही नक्कीच करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने आणि प्रमाणबद्ध मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर जर तुम्हाला रेसिपी थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन नक्कीच दाबा. लाडू आपले तयार झालेले आहेत. वरून आपण बदामचे जे पीस केलेले होते त्याच्याने आपण याला सजावट करून घेऊया, म्हणजे गार्निश करूया. छान आपले हे लाडू तयार आहेत. तर तेवढ्या प्रमाणामध्ये अकरा लाडू बनवून तयार झालेले आहेत. आणि एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते, अगदी तोंडात टाकताच विरघळतील इतके छान आणि मस्त लाडू तयार झालेले आहेत. तर नक्कीच नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत रेसिपीला शेअर करा आणि साईडचं घंटाचं जे बटन आहे बेल घंटा ते दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशीच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.